पक्षांतरावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची थेट गृहमंत्री अमित शहांकडे तक्रार केली आहे. दुसरीकडे खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिकेतील शंभर नगरसेवकांचं गिफ्ट शिंदे यांना देण्याची घोषणा करून भाजपला डिवचलंय. त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी कमळाच्या चिन्हावर उभं राहणार, त्यालाच विजयी करा असं प्रत्युत्तर दिल्यानं ठाणे जिल्ह्यामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना हा संघर्ष अधिक तीव्र होताना दिसेल. उपमुख्यमंत्री शिंदे यांना भाजप श्रेष्ठींकडून झुकतं माप देण्याची परंपरा मोडीत निघण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याला आणखी तपशील देतील. सुशांत
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर भाजप प्रदेश कार्यालयाचं भूमिपूजन होतं आणि या भूमिपूजनादरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाषण केलं होतं की आता आपल्याला कुबड्यांची गरज नाही. त्यानंतरच खऱ्या अर्थानं पक्ष प्रवेशाला जी आहे ती भाजपमध्ये सुरुवात झाली आणि इथूनच वादाची ठिणगी जी आहे ती पडली. नुकतेच आपण जर बघितलं असेल तर डोंबिवलीतील महत्वाचे पक्षप्रवेश रवींद्र चव्हाण यांनी करून घेतले होते आणि हे पक्षप्रवेश जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या जिव्हारी लागले होते. त्यानंतर आता नुकतंच नरेश म्हस्के यांनी एका भाषणादरम्यान म्हटलंय की शंभर नगरसेवक ठाण्यात जिंकून द्या आणि एकनाथ शिंदेना हे गिफ्ट असेल. आणि त्यातूनच कुठेतरी रवींद्र चव्हाण यांचं देखील काल भाषण होतं की जो उमेदवार कमळावर उभा राहिलेला असेल त्याला मतदान द्या, त्याला निवडून आणा. त्यामुळे कुठेतरी ठाण्यामध्ये भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना असा सामना जो आहे तो रंगलेला आहे. मधल्या काळात एक असं सूत्र ठरलं होतं की मुंबई भाजपची, ठाणे एकनाथ शिंदेची, मात्र आता हे समीकरणच कुठेतरी बिघडत चालल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही पक्षांमध्ये पक्षप्रवेशाचे चढाओढ होताना पाहायला मिळतात, दोन्ही पक्ष एकमेकांना आव्हान देताना पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेतरी एकीकडे महायुतीत हे सत्तेत असलेले पक्ष आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका असेल किंवा महापालिका निवडणुका असेल यामध्ये एकमेकांवर टीका करताना देखील बघायला मिळत आहेत. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.